Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
स्वर्गीय राहुलभाऊ सावंत यांच्या चतुर्थ स्मृती पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शिरोली, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी करण्यात आले. त्याप्रसंगी अनेक कार्यकर्ते व तरुणांनी रक्तदान शिबिरासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खेड तालुक्याच्या तहसीलदार ज्योती देवरे मॅडम यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी मोहिनीताई राक्षे यांनी आपले बंधू स्वर्गीय राहुलभाऊ सावंत यांच्या चतुर्थ स्मृती पुण्यस्मरण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यासाठी मित्रपरिवार यांनी चांगले सहकार्य केले असल्याचे सांगितले. शिरोली गावचे ग्रामस्थ, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
आज आपण या ठिकाणी शिरू शिरोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये म्हणजे आज उपस्थित झालेला आहे आणि तुम्ही एक मनाचा मोठेपणा दाखवून आज या म्हणजे चतुर्थी पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने तुम्ही आज हा त्या निमित्ताने राहुल शेठ राहुल भाऊ सावंत यांच्या कार्यक्रमात तुम्ही रक्तदान शिबिराच्या निमित्ताने उपस्थित आहात. तर साहेब, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की दोन ओंडक्यांची सागरात भेट झाली, पाण्याची लाट आली ताटातूट झाली, येड्या बहिणीची रे येडी माया कशी जाईल ही वाया. आणि त्यांनी आज काय केले, पाणी जसं जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही आणि रक्त हे श्रेष्ठ दान आहे. त्या अनुषंगाने शिरोली या गावामध्ये त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळे शाळेमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांना प्रेरणा, ऊर्जा आणि त्यांच्या डोळ्याचे आसू पुसण्यासाठी तुम्ही काय आव्हान आणि काय त्यांना प्रेरणा देणार आहात?
नाही का? कसं आहे,
चालू आहे.
गेल्या चार वर्षापासून सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर महासभेच्या पश्चिम महाराष्ट्र जिल्हा अध्यक्षा आणि रक्तदान निर्मूलन समितीच्या महाराष्ट्र अध्यक्षा मोहिनीताई राक्षे ह्या गेल्या चार वर्षापासून शिरोली गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करतात आणि आमच्या शिरोली गावचे सुपुत्र कैलासवासी राहुल सावंत यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम होतो. आणि तुम्ही जर पाहत असाल की बाकीच्या ठिकाणी जेव्हा रक्तदान शिबिर होतात त्या ठिकाणी दिवसभराचा काउंट तीस किंवा पस्तीस चाळीस एवढा असतो, परंतु इथे पन्नासचा काउंट कधीच ओलांडलाय आणि किमान शे सव्वाशे दीडशे एवढं रक्तदान या रक्तपेढीला आपण त्या ठिकाणी देत असतो. त्याच्यातून आजची रक्ताची खऱ्या अर्थाने बोलतात ना उणीव भासते आणि सध्या आजारांचं प्रमाण
बरं साहेब, आतापर्यंत रक्तदानामध्ये किती लोकांनी सहकार्य सहभाग घेतलेला आहे?
आतापर्यंत साठ लोकांनी रक्तदान झालेलं आहे, साठ लोकांचं, आणि अजून लोक येत आहेत. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कार्यक्रम चालू आहे.
आणि साहेब, विद्येचे माहेरघर असणाऱ्या म्हणजे विद्येच्या विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडे वैभव संपन्न तालुका म्हणजे आज खेड तालुका आहे. ही संतांची, मंतांची आणि वीरांची मातृभूमी आहे. आणि आज तुम्ही सांगितले की शिरोली गावचे भूमिपुत्र ज्यांनी आज सामाजिक धार्मिक कार्यामध्ये हिरिरीने काम केलेलं आहे आणि तरुण पिढी त्यांच्या पाठीमागे आज म्हणजे फळी धरून उभी आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही आज या तरुण पिढीला म्हणजे
एवढंच सांगेल की अं, ज्या पद्धतीने हा जो तरुण वर्ग आहे, पैसा कमवणं सोपं आहे, पैसा कोणत्याही मार्गाने कमवता येतो, पण माणसं कमवणं अवघड आहे. आणि राहुल सावंत यांनी माणसं कमवलेली आहेत आणि जी माणसं कमवली आहेत ते तुम्ही पाहू शकता की सकाळपासून इथे अं, ताफाच्या ताफा म्हणजे धावाच्या धावा लोकांचा येतोय जातोय. आता ह्या तरुण पिढीने काय करायला हवं, खूप जास्त शिक्षणाकडे, उद्योगधंद्याकडे लक्ष द्यायला हवं आणि उद्या जाऊन ह्या देशाचा एक उत्कृष्ट असा नागरिक म्हणून लक्ष घ्यायला हवा.
धार्मिक कार्य करण्याचा धन्यवाद.
पाठबळ देऊन आणि खंबीरपणे उभं राहतो आणि त्यांना ते कामाला उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतो.
तुमचं नाव सांगा ना साहेब.
मी किरण देवरे, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती पुणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि क्राईम बॉर्डर पत्रकार म्हणून मी यांच्याकडे कायमस्वरूपी काम.
पाठबळ करणार आहे. तुम्हाला किती गंभीर हरेश देखले तुम्ही देवकर साहेब राहिले ना पाठीशी, तर कोणत्याही कार्याचं तुम्हाला म्हणजे कमीच पडणार नाही असं त्यांनी या ठिकाणी आज रक्तदान शिबिराच्या निमित्ताने गवाही दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आता आपण एक दुसरे तरुण तडफदार युवा नेतृत्व आणि त्यांचे बंधू राय वाटे आणि लक्ष्मण झाडी कसे होते याप्रमाणे आज शिरोलीने आपल्याकडे असा आणि पाऊल खुणा उठवण्यात महान कार्य केलं आहे. पण पोलीस स्टेशन पोलिसांना कधी गुन्हा घडेल हे सांगता येणार नाही आणि डॉक्टरांना कधी पेशंट येईल हेही सांगता येणार नाही. आणि त्या अनुषंगाने आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं काम एक मोहिनीताईंनी, हरीशभाई देखणे असतील, देवकर साहेब असतील किंवा अनेक तरुण त्यांचे संघ म्हणजे संघटनेचे पदाधिकारी अधिकारी पदाधिकारी असतात, त्यांनी एक चांगला उत्कृष्ट रीतीने उपयोजन राबवण्याचे काम केलेलं आहे. आणि भाऊ तुम्हाला एक असा एक प्रकार प्रसंग कसा असो, संकटाला संयमाने आणि धीराने तोंड देणारे, कुणाच्या चुकीच्या वागण्यामुळे आपली मनशांती ढळ मनशांती ढळू न देणारे व्यक्ती म्हणजे आज काही राक्षे आहेत. आणि त्यांनी आज आपल्या बंधूचं रक्तदान शिबिर निमित्ताने समाजाला त्याचं हितात सामाजिक आणि धावपळीचं युग आहे आणि या धावपळीच्या युगामध्ये क्षण भंगुर भंगुर घडीचा भरोसा भरोसा नाही, कापरा ज्योत हवेत कधी विरळली हे पण सांगता येणार नाही. आणि प्रत्येक माणसाला रक्ताची अत्यंत गरज असते आणि एक जर एक जर जीव गेला तर त्या ठिकाणी चार जीव जगले पाहिजे. त्या अनुषंगाने मोहिनीताईंनी हा उपक्रम राबवलेला आहे. त्या अनुषंगाने तुम्ही आज राहुल भाऊंना आणि मोहिनीताई किंवा राहुल भाऊला तुम्ही आज कशा पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजलीच्या निमित्ताने अर्पण करणार आहात?
राहुल भाऊ म्हणजे माझे मोठे बंधू. ते आतापर्यंत समाजासाठी राजकीय क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, संपूर्ण क्षेत्रात त्यांनी काम केलं. त्यांची जागा आता कोणी भरून काढणार नाही. त्यांच्या वाटचाली, त्यांची जी इच्छा होती त्या पूर्ण समाजासाठी आपण काहीतरी करावं अशी इच्छा त्यांच्या ताई मोहिनीताई राक्षे यांनी त्या पूर्ण करतात. तसंच आपलं समाजासाठी काहीतरी देणे लागतो या अर्थाने आम्ही ताईंनी रक्तदानासाठी हा संकल्प घेऊन दरवर्षी यशस्वीपणे ही चौथं वर्ष ते त्या पूर्णपणे ते कार्य पूर्ण करतात. ते समाजासाठी काहीतरी घेण्याची धडपड त्यांच्या अंगी आहे. आणि एवढंच की एवढंच की ताई आतापर्यंत भरपूर करतात ते इथून पुढं.
त्यांनी असंच भाऊ तुमचं नाव सांगा ना.
संजय
सावंत साहेब साहेबांनी सांगितलेलं आहे की डंक झाल्याशिवाय पंतत नाही आणि काटा रोतल्याशिवाय वाटा येत नाहीत. प्रत्येक काटा टोचल्याच्या नंतर वाटा सापडावं लागतील आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला रक्ताची गरज लागणार आहे. त्या अनुषंगाने हरीशभाई, तुम्ही हा उपक्रम राबवला, तुमचा आमचा तुम्हाला आमचा मानाचा सलाम. आणि मोहिनीताई, तुम्ही जरा आमच्या संग म्हणजे तुमच्या बंधूला दोन शब्द जरी बोलले, कारण तुम्ही आज रणरागिणी आहात, त्या अनुषंगाने बोलावे, परंतु त्यांची आज म्हणजे मनातून इच्छा नाहीये, कारण त्यांचं अंतकरण भरून निघालेलं आहे. कारण आज पाटराच्या भाऊ गेल्यामुळे त्यांना आज बोलणं अशक्य झालेलं आहे. ठीक आहे, हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही नऊ.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.